आणि स्वर्गीय सखुबाई द्वारकानाथ पाटील यांच्या स्मरणार्थ आमचे काका आणि या गावचे एका टर्ममध्ये दोन वर्ष दोन वेळा सरपंच झालेले महेंद्र पाटील यांनी त्यांच्या मातोश्रीच्या महिन्याच्या जेवणानिमित्त मोफत आरोग्य शिबिर केलेले आहे. खरोखरच ते जे कार्य आहे ते समाजामध्ये जनजागृती करण्याचं आहे. आज या ठिकाणी मी अशी माहिती घेतली की जवळजवळ पाचशेच्या आसपास रुग्णांनी आरोग्य तपासणी केलेली आहे. जागेवरच त्यांना औषध, मोफत औषध, डोळ्यांचे जे त्यांचे चेकअप झालेले आहे त्याच ठिकाणी त्यांना मोफत चष्मा देण्यात येत आहे. कॅन्सरसारखी जी शस्त्रक्रिया असेल ती मोफत आहे. खरोखरच त्यांनी महिन्याच्या आजीच्या जेवणानिमित्त खरोखरच निश्चितच चांगला असा उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार आणि विशेष असे धन्यवाद मानतो.
खारबावचे सरपंच आहेत, याने गावच्या सामाजिक कामामध्ये आपल्याला झोकून दिलेलं आहे. दोन हजार एकोणीस वीसला जे कोरोना आला त्या कोरोनामध्ये बरेचसे लोक घरामध्ये बसले, परंतु हा मनुष्य घरात बसला नाही. या माणसाने कोरोनामध्ये जे लोक दवाखान्यात होते त्या लोकांना भेटीगाठी दिल्या. काही लोकांची परिस्थिती खराब होती, त्यांना जे काही आर्थिक मदत लागेल तीही केलेली आहे. काही लोकांची पैसेदारी घेऊन तो गावामध्ये आलेला आहे, त्या लोकांना भेटायला जायचा. या लोक माणसाने गावामध्ये फार मोठी कामं केलेली आहेत. या ठिकाणी त्यांनी काही दिवसापूर्वी तीस गाड्या बसेस घेऊन तीर्थयात्रेला गेला होता. लोकांना तीर्थयात्रा करून आणल्या. त्याच्या अगोदर महाराष्ट्र दर्शन करून आणल्या. तसेच त्या माणसाचा आजपर्यंत जी कामं आहेत ते वाखाणण्यासारखे आहेत. त्याला सामाजिक कामाची आणि लोकांच्या अडीअडचणीची आणलेल्या अडीअडचणीच्या लोकांना मदत करण्याची फार हौस आहे. अशा माणसाला देवाने चांगला आयुष्य द्यावं, त्याच्या आईला आयुष्य मिळो, त्याची आई आज आपल्यात नाही आहे तिला सद्गती मिळो, हीच मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि या माणसाला देव मान देवाने भरपूर आयुष्य द्यावा, तसेच त्यांनी का लोकांची कामं करावी, हेच माझं म्हणणं.
महेंद्र पाटील सरपंच यांचं आहे आज महिन्याचं व वर्ष श्राद्ध आहे. या निमित्तानं, सॉरी, महिन्याचं श्राद्ध आहे आणि या निमित्तानं एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे की आज शिबिराचं आयोजन. हे शिबिराचं आयोजन हे सर्व जनतेला, गावाच्या गावातल्या लोकांना आणि शेजारच्या शेजारपैकी जे लोक आले आहेत त्यांना सुखसोयीचे होणार आहे. तर या ठिकाणी आज संपूर्ण सुविधा आहे, संपूर्ण स- प्रत्येक रोगावर निदान होणार आहे आणि या निदानाच्या विद्यार्थ अगदी योग्य अशी डॉक्टरची निवड केलेली आहे. याबद्दल मी सरपंच महेंद्र पाटील यांना धन्यवाद देतो.